भारतातील जवळपास अठ्ठ्याहत्तर कोटी लोकांचे पॅन कार्ड आता जुने होणार आहेत आणि हे जुन्या झालेल्या पॅन कार्डला आता तुमच्या त्याच्यासाठी तुम्हाला काही ऑनलाईन प्रक्रिया करावी लागणार आहे का, किंवा त्याच्यासाठी काही शुल्क भरावे लागणार आहे का, किंवा अजून काय प्रोसिजर असेल, किंवा जुनं पॅन कार्ड बंद होऊन आता टू पॉईंट झिरो हे पॅन कार्ड सध्या येत आहे. मित्रांनो नमस्कार. सरकारकडून वारंवार प्रसिद्धी पत्रक किंवा पत्रकं काढली जातात, वेगवेगळ्या योजना काढल्या जातात आणि वेगवेगळे नियम बदलले जातात. बऱ्याचदा आपण अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि मग त्या गोष्टीचा आपल्याला कुठेतरी फटका बसतो, मग तो आर्थिक स्वरूपाचा असेल किंवा इतर कारणाचा असेल. सरकारने एक अशीच अनेक दिवसापासून घोषणा करत आहे की तुमचं आधार जर दहा वर्ष जुनं असेल तर त्याला अपडेट केलं पाहिजे. चौदा डिसेंबरची त्याला डेडलाईन दिलेली आहे, परंतु अनेक अडाणी लोकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि अजूनही आपला आधार अपडेट केलेला नाही. काही दिवसांपूर्वी सरकारने असाच फतवा काढला होता की तुमचा आधार आणि पॅन हे एकमेकांना लिंक करा. जर तुम्ही लिंक केलं नाही तर त्याला तुम्हाला त्याच्यासाठी हजार रुपये दंड भरावा लागेल. आणि मग बऱ्याच लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली नाही आणि काही दिवसांपूर्वी मग अशा लोकांनी आधार आणि पॅन हे लिंक करण्यासाठी, म्हणजे ज्याची काहीच गरज नव्हती, तर त्या गोष्टीसाठी हजार रुपये आणि ऑनलाईन सेंटरचे दोनशे रुपये असे बाराशे रुपयाचा भुर्दळ अनेकांनी सोसलेला आहे. अशीच आता या पॅन कार्ड संदर्भात एक महत्वाची अपडेट, याच्यासाठी काय प्रक्रिया आहे ही माहिती आपण थोडक्यात याबाबत जाणून घेणार आहोत. पॅन टू पॉईंट झिरो या प्रकल्पाला आता कॅबिनेट कमिटीनं मंजुरी दिलेली आहे आणि या संदर्भात जे काही पॅन कार्ड नवीन येणार आहे तर ते क्यू आर कोडवाला पॅन कार्ड येणार आहे. सरकारने जी काही प्रसिद्धीसाठी माहिती दिलेली आहे तर त्याच्यामध्ये काहीही बदल करण्याची गरज नाही किंवा जुनं कार्ड पॅन कार्ड हे तुमचं कुठलंही कालबाह्य होणार नाही. पॅन नंबर आणि बाकीचा जो काही मजकूर असेल त्याच्यावरचा तो सगळा तपशील ॲज it is राहणार आहे, त्याच्यावर फक्त क्यू आर कोड येणार आहे. आणि प्रत्यक्ष जे काही प्लॅस्टिकच्या पॅन कार्डसाठी अर्जदाराला जे काही पन्नास रुपये भरावे लागतील तर ते कार्ड मिळेल. त्यासाठी पाच रुपये अधिकचं जे काही पोस्टल शुल्क आहे तर ते ला तुम्हाला लागणार आहे आणि हे पॅन कार्ड तुम्हाला घरपोच येणार आहे. यासाठी सरकारनं जवळपास साधारणतः चौदाशे रुपये चौदाशे कोटी रुपये खर्चाची तरतूद याच्यासाठी केलेली आहे. आणि कॉमन बिझनेस आयडेंटिफायर या माध्यमातून, म्हणजे जे काही केंद्रीय मंत्रालय आहे तर यांच्याकडून व्यापाऱ्यांना आपल्या व्यवसायासाठी जे काही वेगवेगळे पॅन कार्ड ठेवावे लागत होते तर याच्यासाठी आता हे जे काही पॅन कार्ड असेल तर एक समान ओळखपत्र म्हणून वापरता येणार आहे. आणि त्याच्यासाठी लागणारं जे काही शुल्क आहे तर ते शुल्क हे त्याच्यासाठी पन्नास ते पंचावन्न रुपये शुल्क लागणार असल्याचं त्या पत्रकात म्हटलेलं आहे. मात्र हे शुल्क नेमकं कसं पेड करायचं याबाबतची कुठलीही माहिती अद्याप समोर आलेली नाही. तर सध्या तरी या पॅन कार्ड संदर्भात काळजी करायचं कारण नाही. धन्यवाद.